नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Jalgaonच्या शाहूनगरमधील एम डी ड्रग्ज प्रकरणात पोलिसांनी आणखीन तीन जणांना अटक करत एम डी ड्रग्ज नेटवर्कचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आले आहे. Jalgaon उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या पथकाने ही कारवाई केली. अटक करण्यात आलेल्यांमध्ये याकूब मोहम्मद खान, अन्सार हसन भिस्ती आणि वारिस जुनैल खान यांचा समावेश आहे. याकूबच्या माहितीवरून वारिस खानच्या भुसावळमधील घरातून दोन पॉईंट तीन सात लाख रुपये किमतीचे तेवीस पॉईंट सात तीन ग्राम एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले. याआधी फेब्रुवारी महिन्यात शाहूनगर येथील सरफराज जावेद भिस्तीच्या घरातून पाच पॉईंट तीन चार लाख रुपयांचे एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले होते. अटक करण्यात आलेल्या तिघांना न्यायालयाने आता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान Jalgaon पोलिसांनी एम डी ड्रग्ज नेटवर्कचा पर्दाफाश केला असून आणखीन काही जण या नेटवर्कमध्ये अडकल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
Jalgaon शहर पोलीस स्टेशनला एक चौसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस एन डी पी एस कलम आठ क, एकवीस क आणि बावीस सत्तावीसप्रमाणे तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक गुन्हा दाखल आहे. त्याचा त्याच्यामध्ये एक आरोपी अटक केलेला होता Jalgaon शहर पोलीस स्टेशननी. त्याच्यामध्ये सरफराज जावेद भिस्ती हा आरोपी अटक होता आणि त्याच्यामध्ये अब्रार जिलानी हा आरोपी अद्याप फरार आहे. सरफराज जावेद भिस्तीकडे आपण जेव्हा गुन्ह्याच्या संबंधाने चौकशी केली, त्याच्याकडून काही माल आपण जप्त केलेला होता एम डी ड्रगचा. तर त्याच्या चौकशीमध्ये आपल्याला एक नाव निष्पन्न झालं होतं, याकूब मोहम्मद खान म्हणून, जो भुसावळचा राहणार आहे. याकूब मोहम्मद खानचा आपण शोध घेत होतो, परंतु तो फरार होता आणि काल आम्हाला माहिती मिळाली होती की तो भुसावळमध्ये आहे म्हणून. तर भुसावळमध्ये त्याला तो मिळाला आपल्याला. चौकशीसाठी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून चौकशी केली असता त्यानं अन्सार हसन भिस्ती Jalgaonचा आहे, पिंपराळा हुडको Jalgaonमध्ये राहणारा, त्याच्याकडून हा एम डीचा माल त्यांनी खरेदी केलेला आहे. आणि वारिस जैनुल खान हा जो मूळ हा नॉर्थ मुंब्रा ठाणे, जिल्हा ठाणे इथला आहे, सध्या खडका रोड भुसावळ इथे राहतो, त्याच्याकडे त्यांनी तो माल ठेवलेला आहे अशी आपल्याला माहिती दिली होती. त्याच्यावरून आपण सदर हा जो आरोपी आहे याकूब मोहम्मद खान याला घेऊन आपण वारिस जैनुल खान याच्या घरी सर्च केले, तर त्याच्याकडून आपल्याला तेवीस ग्रॅम त्र्याहत्तर मिलीग्रॅम M D drugs मिळालेले आहेत. त्याची किंमत आहे दोन लाख सदतीस हजार तीनशे रुपये. तर या प्रकरणी या गुन्ह्यामध्ये या तपासावरून आपण याकूब मोहम्मद खान, अन्सार हसन बिस्ती आणि वारिस जैनुल खान यांना अटक केलेली आहे. त्यांची पाच दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि याच्याबद्दलचा पुढील तपास आता सुरू आहे. त्याच्याबद्दल चौकशी चालू आहे. त्याच्यातून जे निष्पन्न होईल ते त्याच्या आपल्याला कळवण्यात येईल. नाही, आपल्याला बातमी मिळाली होती की हा याकूब मोहम्मद खान हा भुसावळमध्ये आहे. आपल्याला जे इन्फॉर्मर आहेत त्यांच्याकडून माहिती मिळालेली होती. त्याच्यावरून आपले टीम तयार केली. स्वतः S D P O Jalgaon आणि टीम इकडून पंचांसमक्ष गेलेले होते आणि त्यांनी शोध घेतल्यानंतर तो गुप्त बातमीद्वारा जरा जी बातमी मिळालेली होती त्याच्यावरून सदर आरोपीला पकडण्यात आलेला आहे. पहाटे चार एकतीस वाजता अटक झालेली आहे. त्यांना आज कोर्टात हजर केलं होतं.